प्रत्येक क्षेत्रात आपली छाप उमटवली आहे. आजच्या या कार्यक्रमातून नृत्य आणि गीतांच्या माध्यमातून स्त्रीच्या सामर्थ्याचा, आत्मसन्मानाचा आणि आत्मविश्वासाचा जागर आपल्या समोर सादर करीत आहेत इयत्ता 9वी ब चे विद्यार्थी.
तू जिजाऊ, तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे. तू कल्पना, तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे. थेंबा थेंबामधून येथे सामर्थ्याचा जागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. कित्येक रूपे तुझी असती, त्यात प्रेमाचा कळस तू, प्राणवायू कुटुंबा देई, तीच मंगल तुळस तू. स्त्री मनाची विशालता कळायला मन विशाल असावं लागतं. डबक्यात राहून सागर दिसत नसतो, त्यासाठी बाहेर यावं लागतं.
अखंड ज्योत तेवते तुझ्या निरांजनातली, अपार भाव भक्तीने तुझीच मूर्त पूजिली. त्रिशूल खड्ग घेऊनी विनाशण्या असुर ये, बनून रौद्र दामिनी प्रकाशण्या तिमिर ये. प्रतीक नारी शक्तीचे वैष्णवी महेश्वरी, तुझाच अंश राहू दे सदैव माझ्या अंतरी. आई अंबे, आई अंबे जगदंबे, मला अभय दे, मला विजय दे, लढाया बळ दे हो. आई अंबे जगदंबे, मला अभय दे, मला विजय दे, लढाया बळ दे हो. तुझेच रूप घेऊ दे, तुझेच रूप घेऊ दे, महाकाली शौर्य दे. आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे. आई अंबे जगदंबे, मला अभय दे, मला विजय दे, लढाया बळ दे हो. पातके सारी पुण्याची नाही गणना, पातके माजली सारी, पुण्याची नाही गणना. हे दुर्गे दुर्घट भारी, तुझ वीण विणवू कोणा. महिषासुरमर्दिनी भवानी, कृपा करावी आता. तुझे धैर्य वाहू दे नसातून, पायी ठेविला माथा. आई अंबे, आई अंबे जगदंबे, मला अभय दे, मला विजय दे, लढाया बळ दे हो. ये अंबे जगदंबे, मला अभय दे, मला विजय दे, लढाया बळ दे हो. भंडारा उधळून भी घुमतो या संबळ, भंडारा उधळून भी ए घुमतो या संबळ. कपाळी भरला मळवट, मनात भिनला गोंधळ हा. तूच रेणुका, तूच चंडिका, तू जगताची माता. तुझे तेज वाहू दे नसातून, पायी ठेविला माथा. आई अंबे, आई अंबे जगदंबे, अंबे जगदंबे, अंबे जगदंबे.